हॅलो, नमस्कार. मी वर्षा, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही सगळे? तर I hope तुम्ही मस्तच असाल. सर्वात प्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आणि आता इथे मी पीठ भिजवायला घेतलेलं आहे. तर सकाळी उठल्या बरोबर माझे दहा ते पंधरा मिनटं असेच जातात. पाणी गरम करायचं, पुन्हा ते नॉर्मल झाल्यानंतर बसून पाणी पित असते. त्यानंतर मग काही भाजीची तयारी वगैरे करायची असते. तर कधी कधी काय होतं, दिवसभराचं एवढी कामं पडतात ना, तर मग काही वेळेला भाजीची तयारीसुद्धा राहते. आणि मग सकाळी उठलं ना की मग काही अर्धी तयारी भाजीची करायची, त्यानंतर पीठ भिजवायचं, भाजी शिजायला टाकली की मग लगेच सरांसाठी चपाती बनवून घेते. आता हे रुटीन तुम्हाला माहीतच आहे, परंतु आज मी असं ठरवलं आहे की आता गुढीपाडवा आलेला आहे आणि आपले मराठी संस्कृती आपण आत्तापर्यंत जपत आलेलो आहोत. तर गुढीपाडव्याचं आपलं नवीन वर्ष सुरू होतं आणि आम्ही नवीन वर्ष हे गुढीपाडव्यापासूनच मानतो. असं गुढीपाडव्यापासूनच आपण नवीन वर्षाची सुरुवात करतो. तर आता गुढीपाडवा लवकरच ये येत आहे, तर त्यामुळे मग आता मी आज सगळं घर क्लिनिंगला म्हणजे हॉल वगैरे क्लिनिंग करणार आहे आणि तुमच्यासोबत ते शेअर करेलच मी कसं स्टेप बाय स्टेप करते. आता किचन मी केलं होतं मागच्या आठवड्यामध्ये, त्यामुळे किचनची जास्त क्लिनिंग तर मला नाही आहे आता. आणि फक्त मी आता आज हॉलची क्लि क्लिनिंग करणारे, बेडरूम वगैरे मी दोन दिवस केलेले आहेत. तर आता इथे मी त्या सरांचा टिफिन भरून घेते. मेथीची भाजी आणि चपाती दोन वेळचा टिफिन त्यांना देत असते. आणि त्यानंतर मग मी इथे आता चहा वगैरे करते. तर आज काही सॅलड ज्यूस केलेला नाही, कारण एवढी घाई होते आणि एवढी धावपळ होते ना की अक्षरशः दिवसभर असं थकायला होतं. परंतु आता हे हेक्टिक रुटीन असल्यामुळे होणारच थोडाफार थकवा, परंतु त्यासाठी पुरेशी झोप पण होणं गरजेचं असतं. तर आता चहा वगैरे घेतला, सरांना पण दिला, सर कॉलेजला गेलेले आहेत. त्यानंतर आता इथे स्किन केअर, तर आता सगळं स्टेप बाय स्टेप करत असते. हे पण आठवड्यातून एकदा दोनदा आपलं स्किन स्किनची काळजी घेणं पण तेवढं गरजेचं असतं, कारण काही वेळेला काय होतं, आपण थोडंसं कुठल्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं ना की मग पुन्हा मग जे जसं आहे तसं त्या परिस्थितीमध्ये होत असते. कुठलीही गोष्ट असू द्या, मग ते घराबाबतीत असू द्या किंवा स्वतःच्या बाबतीत असू द्या. तर आता इथे मी फेस पॅक करत आहे. तर फेस पॅक करण्यासाठी बघा इथे तुम्हाला माहिती आहे बीट, काकडी आणि टोमॅटो. जसं सीझन वाईज आपण आपल्या स्किनची काळजी घेणं खूप गरजेचं असतं. आता उन्हाळा आहे त्यामुळे मग असं तर मी बीट आणि काकडी तसेच टॉमॅटो घेतलेला आहे आणि स्किनला खूप थंडावा मिळतो आणि मला खूप फरक पडलेला आहे. त्यामुळे मी उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये हाच फेस पॅक वापरत असते, म्हणजे बनवून लावत असते. तर आता याचा ज्यूस काढून घ्यायचा आणि त्यामध्ये काही साहित्य आपण घरातलेच ॲड करायचे आहे. फार काही लागत नाही, परंतु वेळोवेळी आपण हे प्रॅक्टिकली जर स्किन केअर केलं ना तर चांगलं वाटतं आपल्याला स्वतःलाच आणि स्किन पण छान राहते. तर यामध्ये मी आता बघा थोडी मध घेतली, थोडंसं मी चिमूटभर हळद घेतलेली आहे. हे चांगलं मिक्स करायचं आणि पहिले फ्रीजमध्ये ठेवायचं एक पाच मिनटं आणि चांगलं थंड झाल्यानंतर मग स्किनवर ॲप्लाय करायचं. म्हणजे स्किनला खूप छान थंडावा मिळतो. अगदी आपल्या डोळ्यांची आग होत असेल किंवा बघा डोकं दुखत असेल तरी खूप फरक पडतो, म्हणजे एकदम थंडावा मिळतो. तर मी फ्रीजमध्ये ठेवले पाच मिनटं, त्यानंतर स्किनला लावलं, चेहरा पण धुतला आणि फ्रेश झाले, आंघोळ वगैरे केली. आंघोळ केल्यानंतर मी देवपूजा केली, देवपूजा झाली, तुळशीला पाणी वगैरे घातलं आणि आता इथे नाश्त्याची तयारी करत आहे. तर आता मुलांना सुट्टी आहे तर मुलांचे रोज काही ना काही फरमाईश असतेच, त्यामुळे मग हेल्दी नाश्ता असा बनवून देते. तर मी इडलीचं भिजायला घातलं होतं, ते रा ग्राइंड केलं. आता इथे मी इडली बनवत आहे आणि झटपट सांबार बनवते, त्याच्यासाठी सगळी प्रिपरेशन अगोदरच करून घेतलेली आहे. तर तेल कुकरमध्येच टाकते. तेल टाकल्यानंतर त्यामध्ये दोन बेडगी मिरची टाकायची, कढीपत्ता टाकायचा फ्रेश आणि कांदा आणि टोमॅटो बारीक कट करून टाकायचं, जिरे आणि मोहरी फोडणीमध्ये द्यायची, थोडासा हिंग टाकायचा आणि आलं लसूण पेस्ट इथे मी टाकत आहे. तर आलं लसूण फ्रेश आहे, म्हणजे आलं लसूण पेस्ट मी फ्रेश करून ठेवते अगदी दोन दोन दिवसांनी, त्यामुळे लसूण सोललेलाच असतो, म्हणजे असं रिकाम्या वेळात मग लसूण वगैरे सोलून ठेवत असते, मग त्यामुळे मग पटकन घाईच्या कामाला बरं पडतं. आता इथे सांबार मसाला दोन चमचे टाकले मोठे, त्यानंतर एक चमचा बेडगी मिरची टाकली कलर येण्यासाठी आणि अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. आता हे चांगलं तेल सुटेपर्यंत तेलात परतून घ्यायचं. कांदा आणि टोमॅटो, थोडी कोथिंबीर टाकली, हे सगळं व्यवस्थित परतून घेतल्यानंतर मी तिन्ही डाळी मिक्स करत असते सांबार बनवण्यासाठी, म्हणजे मसूर डाळ, तूर डाळ आणि मूग डाळ. आणि सांबार खूप छान होतं, अगदी हॉटेलपेक्षाही भारी होतं बघा. तर इथे लागेल तसं पाणी टाकायचं, शक्यतो थोडं पाणी जास्त टाकायचं कारण मग घट्ट होतं. आणि इथे नंतर मग मीठ वगैरे टाकायचं. तर आता तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असेल ना त्या तुम्ही टाकायच्या आहे, भोपळा, वांगं, बटाटा किंवा अजून काही तुम्हाला भाज्या टाकायच्या त्या तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. तर मी इथे वांगं टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकलं आणि थोडासा गूळ टाकला. गूळ टाकला ना की छान चव येते सांबारला, अगदी हॉटेलसारखीच चव लागते. तर आता इथे मी तीन शिट्ट्या घेणार आहे, तीन शिट्ट्यांमध्ये परफेक्ट होतं सांबार, म्हणजे झटपट आपलं इडली इडली म्हटलं तर तुम्हाला माहिती आहे केवढा पसारा असतो. त्यामुळे मग आता इथे मी सांबार फोडणीला दिलं आणि तीन शिट्ट्या झाल्या. त्यानंतर आता इथे खोबऱ्याची चटणी. आता इडली म्हटलं, इडली डोसा म्हटलं तर प्रॉपर आपल्याला बघा खोबऱ्याची चटणी सांबर असेल तरच मग इडली खायला मन होतं. आणि मग मी तर असं परफेक्ट दोन्ही पण करते, मुलांना तेच आवडतं. तर मग मी इथे ओला नारळ ना सोलून घेतला आणि नंतर तो फोडला आणि मग आता खोबऱ्याची चटणी बनवणार. तर आपलं बघा हे फॉर्मेट खूप छान झालेलं आहे बॅटर, म्हणजे उडदाची डाळ, पांढरी उडदाची डाळ ती रात्री मी भिजायला म्हणजे दिवसभर भिजायला घातली सात ते आठ तासांसाठी.
तांदूळ आणि पांढरी डाळ.
त्यानंतर रात्रीचं मी झोपण्या अगोदर हे ग्राइंड करून ठेवलं मिक्सरला आणि सकाळी आता बघा खूप छान फर्मेट झालेला आहे. तर इडली म्हटलं तर मी घरीच त्याचं बॅटर तयार करते, बाहेरून विकत आणत नाही मी. तर मी घरीच असं डाळ आणि तांदूळ, तर रेशनिंगचे तांदूळ आहेत, त्यामध्ये करण्या अगोदर थोडा सोडा टाकायचा आहे. तर आता मी सगळ्याच्या इडल्या बनवणार आहे, त्यामुळे मग मी सगळ्या पिठातच मी इथे सोडा टाकलेला आहे. तुम्हाला जर काही अजून नाश्त्याचे प्रकार अप्पे वगैरे करायचे असेल किंवा डोसा, तर मग थोडं थोडं बॅटर तुम्ही मिक्स करायचं आहे सोडा टाकून. तर आता इथे मी इडली पात्रामध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम करायला आणि त्यानंतर ह्या प्लेटला मी तेल लावून घेतलं. तेल लावलं आणि मग थोडं थोडं आपल्याला चमच्याने त्याच्यामध्ये बॅटर टाकून घ्यायचं आहे. आता पाणी चांगलं गरम झाल्यानंतर एक एक प्लेट मी ठेवून घेत आहे. त्यामध्ये एक पंधरा मिनटं एका याला लागतं आणि हे व्यवस्थित असं आपल्याला इडली तयार करून घ्यायची आहे. तर आता हे बॅटर बघा मी व्यवस्थित परफेक्ट असं मध्ये मत भरलेलं आहे, साईडला येऊन द्यायचं नाही. आणि इडली एवढी छान स्पॉन्जी होते ना, अगदी सॉफ्ट होते. तर आता इथे पंधरा मिनटासाठी इडली तयार व्हायला ठेवली आहे. त्यानंतर आता आपण खोबऱ्याची चटणी करून घेऊया. तर खोबऱ्याचे काप करून घेतले, ते स्वच्छ धुतले आणि हिरवी मिरची घेतली आहे तीन ते चार आणि थोडा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता खोबरं आपण धुवूनच घ्यायचं, कारण खोबरं फोडताना वगैरे त्याचा कचरा वगैरे उडालेला होता, त्यामुळे मी धुवून घेतलं आहे. हिरवीगार को चटणी होते आणि कोथिंबीर घालायची आहे, स्वच्छ मी अशी धुवून घातली चिरून आणि आता मिक्सरला फिरवून चटणी तयार करून घेणार आहे. अगदी छान चटणी होते खोबऱ्याची, ओल्या नारळाची चटणी असेल तर इडली खायला पण मजा येते. आणि त्यानंतर दोन चमचे मी इथे फ्रेश असं दही घेतलेलं आहे, तर दह्याने टेस्ट खूप छान येते. थोडी साखर पण टाकली, पुन्हा मिक्सरला फिरवून घेतलं पाणी घालून. आता याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करायचं म्हणजे मिळून येते चटणी चांगली. आणि त्यानंतर आपण तडका देणार आहे. तर एका भांड्यामध्ये मी ते ट्रान्सफर केलं. आता आपण तडक्याची तयारी करूया. तर इथे मी दोन चमचे छोट्या कढईमध्ये तेल टाकलं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची फ्रेश पानं टाकायची, दोन ते तीन मी इथे लाल ही मिरच्या टाकलेल्या आहेत, मोहरी टाकलेली आहे, थोडी कोथिंबीर टाकली, थोडा हिंग टाकायचा आणि त्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
मिक्स झाल्यानंतर चांगला तडका बसला पाहिजे अशी फोडणी तयार करून घ्यायची आणि आपल्याला चटणीवर टाकून घ्यायची. एवढी छान चटणी तयार होते ना की खूप चव तर इतकी चव तर एवढी भन्नाट लागते ना त्याची. आणि ओल्या खोबऱ्याची चटणी अगदी खूप छान फ्रेश फ्रेश. तर आता इथे चटणी तयार झालेली आहे, सांबार झालेला आहे. आता आपण इडली पण तयार होत आलेली आहे. सांबार तुम्ही बघू शकता, कुकर थोडा नॉर्मल झाला आहे, थंड झाला आहे. आता इथे बघा गरम गरम असं सांबार छान वाटतं खायला इडलीसोबत. तर आता इथे सांबार पण छान झालेला आहे बघा, अगदी झटपट पाच मिनिटामध्ये सांबार होतं. मी डायरेक्ट असं कुकरलाच लावते, म्हणजे वेगळं अशी डाळ अशी शिजून घेत नाही, डायरेक्ट कुकरला लावते. म्हणजे सांबार पण झालं, चटणी पण झाली, इथे इडली पण तयार झालेली आहे. आता आपण झाली की नाही तुम्हाला दाखवते. सुरी अशी टच करून बघायची, अगदी क्लीन आली तर इडली आपली झालेली आहे. तर सॉफ्ट अशी स्पॉन्जी इडली तयार झालेली आहे. मी काढून घेतल्या आणि आता मुलांना नाश्ता करायला देते आहे. तर एक आपल्या वाटीमध्ये सांबार, एका वाटीमध्ये चटणी आणि इडली. तर असा हेल्दी नाश्ता असेल तर मुलं पण आवडीने खातात आणि हेल्दी राहतात. तर आता इथे मुलांना मी पहिलं प्लेटमध्ये देते, त्यांच्यासोबतच मी पण नाश्ता करून घेते. तर हे बघा, आणि जरी मी काही असं बनवलं ना तर क्वांटिटीमध्येच असतं. आता मी चार ते पाच इडल्या खाल्ल्या. आणि आता तुम्हाला काय वाटतं की दुपारचं जेवण असेल तर नाही, अजिबात नाही. तर ह्या इडल्या दिवसभर माझ्या अशाच डायजेस्ट होतात. म्हणजे आपण तेवढं क्वांटिटीमध्ये खाऊन मेंटेन पण ठेवणं गरजेचं आहे. आता घरामध्ये हालचाल भरपूर होते, पण भू आता उन्हाळ्याची भूक पण लागत नाही आणि पाणी सारखं पिलं जातं. मी तर पाणी भरपूर पिते. सगळं आवरलं, त्यानंतर कपडे वगैरे वॉश केली. कपडे वॉश केल्यानंतर तर आता पुन्हा सगळीकडनं कचरा वगैरे काढून घेतला, किचन वगैरे आवरलं, भांडी वगैरे क्लीन केली सगळं. आणि भांडी वगैरे सगळं क्लीन करायलाच मला आता इथे दुपार झालेली आहे बघा. जवळपास आता इथे एक ते दीड झालेला आहे आणि मी घेतलेला आहे आता हॉल क्लिनिंग करायला. तर आता हे सगळं उडालेलं होतं, नारळ वगैरे सोलला, त्यामुळे मग आता सगळीकडनं मी बेडरूमपासून गॅलरीपासून क्लीन करत आलेली आहे. कुठे जाळ्या दिसत आहेत की त्या बघितल्या. आता बेडरूम, दोन्ही बेडरूम मी कालच केलेले होते साफ क्लीन. आणि किचन तर तुम्हाला माहिती आहे मागच्या आठवड्यामध्येच मी सगळे डबे वगैरे घासले होते. तर मग आता फक्त हॉल राहिलेला, हॉल पण मी क्लिनिंग केलं होतं, तुम्हाला तर मी दाखवलेलंच आहे. कारण मागे बघा मी देव घर वगैरे सगळं क्लीन केलं होतं, डीप क्लिनिंग केलं होतं. परंतु आता गुढीपाडवा आला, आपल्या नवीन वर्षाची सुरुवात, म्हणून मग मी पुन्हा इथे जाळी वगैरे असलेली निघून जाते. म्हणून असं मी मला सवयच आहे, असं सणसुदी आले तर आपलं आपण असा एक हात मारला पाहिजे आणि घरात घरामध्ये तेवढेच पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि स्वच्छ क्लीन ठेवलं तर लक्ष्मी पण वास करते. तर असं आहे. त्यामुळे मग मी आता इथे सगळं हॉलाच क्लिनिंग करून घेते. कारण काय होतं की जरी कोणी बाहेरून गेस्ट वगैरे आले, अचानक कोणी आलं तर कुठे जाळी वगैरे असली तर आपल्यालाच असं गिल्ट होत नाही किंवा ऑफर्ड वाटत नाही. आणि म्हणतात ना, हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे, तर असं आपण हॉल तरी क्लीन ठेवला पाहिजे. आणि आता माझं हॉलमध्येच देवघर आहे. बऱ्याच ताईंनी मला कमेंट केली होती की ताई तुझं देवघर हॉलमध्ये आहे का, तर हो हॉलमध्येच आहे माझं देवघर, एका साईडला आहे.
आणि मला बसून पूजा करायला आवडते, त्यामुळे मी देवघर सेपरेट असं एका साईडला मी बनवून घेतलेलं आहे की जेणेकरून मला बसून अशी पूजा करता येईल. आणि मला तसंच आवडतं. देवघर मी तुम्हाला सांगितलं कधीही टांगतं नसावं, उभं राहून किंवा अशी पूजा होत नाही व्यवस्थित, त्यामुळे मी देवघर असं साईडलाच करून घेतलेलं आहे. तर आता सगळं क्लीन केलेलं होतं मागच्या आठवड्यामध्येच, परंतु आता पुन्हा सगळं मी डीप क्लिनिंग करत आहे. तर सगळीकडनं वरतून कचरा वगैरे काढून घेतला. तर फॅन पण आता उन्हाळ्यामध्ये चोवीस तास फॅन चालू असतो, मुलांना पण सुट्टी लागलेली आहे, तर सतत फॅन चालू आहे आणि गरमी पण खूप वाढलेली, त्यामुळे फॅन पण असा वेळच्या वेळेवर सारखं पुसायला लागतो, नाहीतर खूप म्हणजे धूळ वगैरे बसते त्याच्यावर. तर आता हे सगळं आवरलं आणि त्याच्यामध्ये काय झालं की आता उभं राहायला पण माझ्याकडे शिडी वगैरे नाही आहे काही, तर मी आता असं टिपावर उभं राहून फॅन वगैरे पुसणार आहे. तर आता हे सगळं धूळ वगैरे उडालेली होती, बेडशीट अंथरायला पाहिजे होतं परंतु राहून गेलं. आणि कामांची एवढी गडबड असते ना की डोक्यामध्ये काही काही गोष्टी पण येत नाहीत असं लक्षात की अरे हे करायला पाहिजे होतं, आणि करून झाल्यानंतर आठवतं अरे हे करायचं होतं, असं बऱ्याचदा होतं. असो, तर आता इथे सोफा वगैरे सगळं मी झटकून घेतला, त्यानंतर पुन्हा कॉटनचा ओला फडका केला आणि सगळं धुळीचं वगैरे पुसून घेतलेलं आहे. तर आता सोफ्यावर पण मला कवर घ्यायचा आहे, परंतु आता एक एक असंच चाललेलं आहे. तर मी आता इथे सोफा वगैरे सगळा क्लीन करून घेतला आहे. आणि
तर बघा इथे सरांनी किती पुस्तकं आणि कादंबऱ्या वगैरे आणून ठेवल्या आहेत. खूप त्यांना वाचनाची आवड आहे आणि आम्हाला पण म्हणत असतात की तुम्ही पण वाचा. तर मृदुल मृणाल वाचतात. आता रावणची कादंबरी मृणालने मृदुलने वाचायला घेतलेली आहे. मला तर हे असं टाइमच भेटत नाही. भगवद्गीता वगैरे, भगवद्गीता सुद्धा वाचायला म मन करतंय, पण आता वेळ काढून मी नक्की वाचणार आहे. तर इथे असे वेगवेगळे त्यांनी कादंबऱ्या, पुन्हा भारताचे संविधान हे एक मोठं बुक्स आहे, तर असे त्यांनी ठेवलेले आहेत की जेणेकरून पटकन असे घेऊन तिथे रीड करता येतील. हे बघा, रावण कादंबरी आहे.
तर आता असं सगळं छोट्या मोठ्या गोष्टी सगळ्या पुसाव्या लागतात आणि खूप धूळ बसते. जवळपास हे मंथली तरी क्लिनिंग करायला लागतंच. आता मी मागच्या महिन्यातच सगळ्या खिडक्या वगैरे, विंडो, सगळं सोफा वगैरे पुसून घेतलं होतं. देवघर पण पूर्ण देवघराचे ते डोअरचे डिझाईन वगैरे सगळं सॅनिटाईजने पुसून घेतलं. आता हे छोटे छोटे बघा बोर्ड वगैरे आणि आपण सतत बटनांना हात लागतात स्विचला, मग ते खराब होतात आणि डाग पडतात. सॅनिटाईजने पटकन निघतात, त्यामुळे मी सॅनिटाईजच वापरते. आणि आता इथे बघा हे सोफा वगैरे, पुन्हा हे जे टी व्ही युनिट आणि जे आपल्या बघा हात पुरत नाही फॅन वगैरे पुसायचं, तर हे जे ब्रश आहेत ना, तर हे सरांनी आणलं होतं आणि आणि खूप छान निघतं. म्हणजे धूळ वगैरे हात जर पुरत नसेल ना तर मी तेच वापरते. आता मी सगळी धूळ वगैरे काढून घेतली. त्यानंतर मग आता फॅनवर जे पूर्ण असे डाग पडलेले आहेत धुळीचे, तर ते आपल्याला सॅनिटाईजनेच क्लीन करून घेतले तर ते पटकन निघतील. त्यामुळे मी आता पहिलं सगळं धूळ साफ केली. आणि कसं झालं की आता मृदुलची अजून आंघोळ झाली नाही, तर मृदुल बोलला आई मी नंतर थंड पाण्याने शॉवरखाली आंघोळ करेल, तर मी तुला थोडं हेल्प करतो आणि जरा थोडंसं तू सावकाश करत जा, त्याला माहिती आहे. तर मी आता इथे उभं राहायला मला काहीच नव्हतं आणि हात पण पुरत नव्हता फॅनला, आणि मग मी इथे टिपॉय घेतला, परंतु टिपॉयला खाली व्हील्स असल्यामुळे पडण्याची पण शक्यता असते, थोडीफार आपण काळजी पण घेतली पाहिजे स्वतःची. तर मग आता इथे मृदुल मला मदत करतोय, तर मृदुल बोलला आई मी टिपॉय पकडतो खाली आणि तू उभं राहून फॅन पुसून घे. तर म्हटलं ठीक आहे. तर आता इथे मी फॅन पुसते आहे. आणि काय होतं की हे जे धूळ बसलेली असते ना, तर आपलं चोवीस तास फॅन चालू असतात आणि व्हाईट फॅन असल्यामुळे ते लगेच धूळ दिसून येते, मग त्यामुळे बघायला पण ते छान वाटत नाही. तर जवळजवळ तीन चार दिवस झाले होते सारखं फॅनकडे लक्ष जायचं, आज पुसेल उद्या पुसेल, परंतु वेळच मिळत नाही. आणि एवढं माझं म्हणजे बिझी शेड्यूल झालं आहे ना, तर काही काही गोष्टींकडे खूप वेळा दुर्लक्ष होतं. म्हणजे मग असं लक्षात आलं की मग मी ती गोष्ट लगेच करायला घेते. तर आज मी विचार केला की नाही, आज काही झालं तरी आज हॉल क्लिनिंग करून घेणार आहे. पुन्हा मग आता कसं आहे की आता तांब्या पितळेची वगैरे मी भांडी क्लीन क्लीन करून ठेवली होती. आणि त्यानंतर मग किचन वगैरे पण माझं सगळं साफ झालेलं आहे, म्हणजे क्लीन केलेलं आहे. डबे वगैरे सगळे घासून मी पापड वगैरे पापड्या केल्या, त्यावेळेलाच मी भरून सगळं व्यवस्थित ठेवलं. आणि दोन्ही बेडरूम दोन दिवस केले, त्यानंतर आज हॉल करणार आहे, म्हणजे माझं सगळं क्लिनिंग होऊन जाईल. आता ह्या छोट्या मोठ्या गोष्टी आपल्यालाच बघावं लागतात. हाऊसवाईफ म्हटलं तर ही सगळी क्लिनिंगची कामं करावीच लागतात. आता बघा टिपॉयलासुद्धा खूप डाग पडतात आणि आपण दिवसभर पाण्याचा ग्लास किंवा चहाचा कप ठेवला की हे डाग पडतात, मग हे मी सॅनिटाईजने पुसून घेते. तर खूप सारी दिवसभरात कामं आवरली. आता संध्याकाळ झालेली आहे बघा जवळपास. तर इथे कपडे माझे दोन दिवसाची कपडे खुर्चीमध्ये तशीच पडलेली होती घड्या घालायची, आणि मग नाही घड्या घातल्या तर चुरगळतात पण. मग मी लगेच इथे कपड्यांच्या घड्या घालून घेते आणि प्रत्येकाच्या ड्रॉवरमध्ये ठेवून घेते. तर चहा वगैरे घेतला, सर पण आले, आराम केला सरांनी आणि नंतर कचरा वगैरे सगळीकडनं काढून घेतला मी. तर आता इथे जवळपास बघा सात वाजलेले आहेत. तर मी आता इथे सगळे कपडे घड्या घालून घेतल्यानंतर मग देवपूजा वगैरे केली. नंतर धूपदीप वगैरे लावलं, पुन्हा तुळशीला पण दिवा लावलेला आहे. थोडंसं स्वामींची सेवा केली, म्हणजे मी स्वामी समर्थ माळ जपत जपत असते, त्यामुळे मग मी एक माळ जप केली. कालभैरवाष्टक संध्याकाळच्या वेळेला बोलते, तर कालभैरवाष्टक आणि मी एक माळ स्वामींची जपली. त्यानंतर मग कुकर वगैरे मी चहा ठेवला की लगेच कुकर लावून घेते, म्हणजे मग काय होतं की नंतर गरम गरम चपाती बनवली की होऊन जातं आणि भाजीला फोडणी द्यायची. भाजीला फोडणी दिली की मग थोडाफार व्यायाम बैठे प्रकार करते, म्हणजे दोन्ही टाईम माझा व्यायाम असतो.
हाय, तर आज आम्ही वॉकला आलेलो आहोत. म्हणजे सर रोज येतात वॉकला आणि आज मी सरांबरोबर आलेली आहे. आणि मृदुल म्हणून आज खेळायला गेलेले, फुटबॉल खेळत आहे. तर
तर पहिले आम्ही दोघे रोज संध्याकाळचा हा टायमिंग होता आमचा, सात साडेसातला आम्ही वॉकला यायचो, एक अर्धा पाऊण तास वॉकिंग करायचो. परंतु आता सर रोज येतात आणि मला टाईम भेटत नाही. मी त्या वेळामध्ये मग घरातच मग बैठे प्रकार करते, जेवण बनवायचं असतं, अर्धा व्हिडिओ एडिटिंग करते, असं काही ना काही माझं चालू असतं, त्यामुळे मग मी बिझी असते. मग आता खाली शक्यतो यायला जमतच नाही संध्याकाळचं, तर मग मी जेव्हा मन करेल तेव्हा मी येऊन जाते, खाली राऊंड मारून जाते, असं दुपारच्या वेळात तीन चारच्या दरम्यान वगैरे, कधी मग संध्याकाळची येते असं होतं. परंतु असं रोजचं रेग्युलर आता वॉकिंग होत नाही, तर मग घरातच मी व्यायाम करते. आणि सकाळी तर माझा असतोच, परंतु संध्याकाळी पण मग मी टी व्ही बघता बघता करते. तर आता इथे रोडला बघा हायवे हा इकडे, तर आम्ही इथपर्यंत वॉकला येत असतो आणि मग इथून आम्ही पुन्हा अख्ख्या सोसायटीला दोन राऊंड मारतो, असं आमचा अर्धा तास वॉक होतं. तर चांगलं आहे वॉकिंग, व्यायाम के करणं गरजेचं आहे आपल्या शरीरासाठी आणि हे रुटीन आपण ठेवणं खूप गरजेचं आहे आता. तर आता इथे बघा बिल्डिंगला पूर्ण आम्ही सोसायटीला पूर्ण राऊंड मारतो आणि खूप मोठी सोसायटी आहे, त्यामुळे दोन राऊंड मारले तरी खूप पुरेसे होतात. आता अर्धा जवळजवळ अर्धा पाऊण तासाची वॉकिंग होते, आम्ही बाहेर पण रोडला जातो. तर मग आता वॉकिंगला आल्यानंतर मग मी घरी जाऊन मग मी बाकी जेवण वगैरे बनवणार आहे. तर मुलं फुटबॉल खेळत आहेत पार्किंगमध्ये आणि मैत्रिणी पण भेटल्या खूप, म्हणजे असं खाली आल्यानंतरच भेट होते. तर दोन चार पाच मैत्रिणी भेटल्या, त्यांच्यासोबत थोडंसं बोलली आणि नंतर मग आता पुन्हा राऊंड एक राऊंड मारणार आणि नंतर मग मी घरी जाणार आहे. तर असं हे माझं दिवसभराचं रुटीन. आणि आज साफसफाई क्लिनिंग केलं आहे तर खूप थकलेली आहे, तरी पण मी खाली आलेली आहे आणि सारखी सतत माझी हालचाल चालूच असते. तर असं हे आपण हलतं चालतं शरीर जर ठेवलं ना तर मग तेवढं आपलं मेंटेन पण राहतं आणि आपल्याला म्हणजे काही दुखत असलं तर ते पण कळून येत नाही.
हाय, तर आता वॉकला जाऊन आली आणि मुलं अजून फुटबॉलच खेळत आहेत. तर बऱ्याच दिवसातून आज संध्याकाळी वॉकला गेली, कारण पहिले जात होती, आता टाईमच भेटत नाही, खूप हेक्टिक रुटीन झालेला आहे. तर आता बघा मी भाजी करून गेलेली आणि आता चपाती बनवायची आहे. संध्याकाळचं जेवण लवकर असतं ना, मग त्यामुळे खाली जाणं होत नाही आणि मग मी घरातच एक्सरसाइज वगैरे करते. जसा वेळ मिळेल तसं मग खाली दुपारच्या वेळात राऊंड मारून येते. मुलं आता फुटबॉल खेळायला गेलेली आहेत, तर ती पण नऊपर्यंत येतील. आता सुट्टी आहे त्यामुळे लेट येतात ते. तर छान वाटतं, फ्रेश वाटतं.
तर आता पहिले चपाती बनवून घेते आणि मग नंतर जेवण करायचं. तर चला ठेवते आता मी.
तर पीठ वगैरे भिजवलेलं होतं आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये ज्वारी किंवा बाजरी असेल तर एक टाईम भाकरी बरी पडते, परंतु आता ज्वारी आणि बाजरी आणलेलीच नव्हती, त्यामुळे मी फक्त गव्हाचंच पीठ दळलेलं आहे. आणि मग आता संध्याकाळचं पीठ भिजवून गेली होती, कुकर लावून गेली होती. आता चार ते पाच चपाती करणार आणि त्यानंतर मग मी भाजी आता सांबार होतं दुपारचं, दुपारी इडली बनवलेली ना, तर मग सांबार शिल्लक होतं, त्यामुळे मग आता सुकी भाजी थोडीफार बनवणार आणि चटण्या वगैरे आहेच आहे, त्यामुळे फारसं काही असं संध्याकाळचं एवढं स्वयंपाकाचा जेवणाचा लोड नसतो. आता इथे चपाती बनवायला घेते आहे, पण दुपारचं सांबार शिल्लक होतं, पण मग विचार केला की त्यालाच थोडासा परत तडका द्यावं आणि थोडं पाणी ॲड करून मीठ वगैरे टाकावं. तर कधी कधी असं मी करत असते. आता दुपारचं सांबार होतं ना, ते फ्रीजमध्ये ठेवलं होता कुकर मी, आणि आता त्याला तडका देते आहे पुन्हा. तर थोडंसं मीठ टाकलं, थोडं पाणी ॲड केलं आणि पुन्हा मी दोन शिट्ट्या घेणार आहे, म्हणजे मग चांगली उकळी पण येते आणि चवीला पण छान लागतं सांबार. तर मग आता सांबार आणि चपाती भात आणि थोडंसं आता इथे मी काहीतरी सुकी भाजी बनवते, कारण चटण्या पण आहेत. आणि खरंच खूप खालून जाऊन आली ना तर खूप फ्रेश वाटलं. वॉकिंग पण आपण ठेवली पाहिजे आणि तसेच आपण व्यायाम पण करणं गरजेचं आहे फिट राहण्यासाठी. तर मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओंमध्ये सांगत आहे, तर कारण व्यायाम करणं गरजेचं आहे. म्हणजे आता एवढ्या आपण बघतो की काय काय एवढे आजार निघालेले आहेत ना, thyroid, P C O D, पुन्हा शारीरिक प्रॉब्लेम, लेडीजचे सुद्धा पिरियड्स वगैरे वेळेवर न येणे, पुन्हा स्किनची आग होणे. आता उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये पण बघा खूप असं आग होते, हीट वाढते, उष्णता, म्हणजे हे सगळे स्किनचे प्रॉब्लेम, आपले शारीरिक प्रॉब्लेम आहेत ना, हे व्यायामानेच आपल्याला दूर होऊ शकतात. तर मला असं वाटतं व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. आणि जोपर्यंत आपल्याला एकही गोळी चालू नसते ना तोपर्यंत आपण फिट असतो बघा. तर असं आहे, त्यामुळे व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही आत्तापासूनच जर तिशी पार केली असेल तर आत्तापासूनच व्यायामाला सुरुवात करा आणि व्यायाम करत असाल तर बेस्टच आहे, असं आहे. तर मी रोज व्यायाम करते बघा, तरी पण म्हणजे अजून मला दोन किलो कमी करायचं आहे. आणि माझे बॉडीमध्ये फक्त माझे दंड म्हणजे माझ्या आर्म्समध्येच मला थोडे फॅट्स वाढत आहेत, त्यामुळे ते मी पण आता कमी करायचा प्रयत्न करते. आता बघा नेमकी मी फोडणी दिली, कुकर झाला, कुकर झालाच नाही, म्हणजे मी कुकर ठेवला आणि लगेच गॅस गेला. आता गॅस गेला म्हटल्यावर तो लावायचा म्हटलं तरी तो मोठा प्रॉब्लेम, कारण कधी कधी वायसरचा पण प्रॉब्लेम होत असतो. मागे एकदा झालं होतं. आणि जरी तुमचा जरी वायसरचा प्रॉब्लेम झाला ना तर काय करायचं, जो जुना सिलेंडर असतो ना त्याचा वायसर काढून आपण नवीन सिलेंडरला बसवलं ना तर लगेच रेग्युलेटर बसतं. म्हणजे मी तुम्हाला एक ट्रिक सांगते, मला जो अनुभव आला आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते. जेव्हा सिलेंडरचा बघा वायसर कधी कधी व्यवस्थित नसला ना तर रेग्युलेटर बसत नाही.
तर मग काय करायचं, जुन्या सिलेंडरचा तो काढून आपण नवीन सिलेंडरला लावला ना तर लगेच रेग्युलेटर बसतं. परंतु आता मी चेकच करून घेते, जेव्हा सिलेंडर येतो ना तेव्हा मी लगेच चेक करून घेते. त्यांना म्हणते पहिला चेक करून द्या. मग आता आता काही एवढ्यात प्रॉब्लेम नाही आलेला. तर मग मी आता रेग्युलेटर लावून घेतलं, सिलेंडर लगेच लावून घेतला. दोन सिलेंडर आहे त्यामुळे एक सिलेंडर गेला की दुसरा लगेच आम्ही भ भरून ठेवत असतो, म्हणजे इमर्जन्सीला बरं पडतं. अचानक कधी पाव पाहुणे आले किंवा मुलं, आणि हे एवढं हेक्टिक रुटीन आहे ना तर त्यामध्ये गडबडीमध्ये लक्षात राहत नाही. त्यामुळे मग मी काय करते की सिलेंडर गेला की लगेच एक आठ दिवसामध्ये आम्ही सिलेंडर दुसरा लगेच भरून ठेवत असतो. तर असं झालं. आता इथे मी सिलेंडर वगैरे ठेवून घेतला आतमध्ये. ही आतली ट्रॉली बाहेर काढावी लागते, तर ती पण मुवेबल आहे आणि बरं आहे तेवढं. तर मग मी ट्रॉली वगैरे ठेवून घेतली आणि त्यानंतर आता इथे मी पुन्हा कुकर लावला आणि एक शिट्टी दोन शिट्ट्या घेतल्या की मग सांबार झाला की लगेच एक इकडे चपाती बनवून घेते. तर पीठ भिजवून गेली होती मी जातानाच. तर आज एवढं क्लिनिंग केलं ना तर खरंच खूप छान फ्रेश वाटतं. आणि आपल्याला बघा म्हणजे असं काही गोष्टी केल्या ना आपण घरामध्ये की म्हणजे काही क्लिनिंग केलं किंवा काही आपण एक्स्ट्राची कामं केली ना तर आपल्याला खूप म्हणजे छान फ्रेश फील होतं बघा, आतून आनंद वाटतो आणि एक वेगळ्या प्रकारचं सुख लागतं आपल्याला की अरे आज आपण एवढं क्लिनिंग केलं किंवा किचन क्लीन केलं. मला तर होतं असं बऱ्याचदा, कारण मला मग चैनच देत नाही आणि केल्या बिगर. तर मग आता हॉल वगैरे सगळं आज क्लिनिंग झालं, गुढीपाडव्याची सगळी माझी साफसफाई क्लिनिंग झालेलं आहे. आणि बाथरूम वगैरे तर मी कपडे वगैरे वॉश केल्यानंतर रेग्युलर माझं रोजचे दोन्ही बाथरूम माझे क्लीन असतात. तर असं आहे. आता इथे बघा, तर आता इथे मी फेसवॉश करत आहे. झोपण्या अगोदर नेहमी फेसवॉश करावं आपण, म्हणजे स्क चेहरा स्किन छान राहते. आणि दिवसभर कसं क्लिनिंग केलेलं आहे त्यामुळे डस्ट वगैरे ओढली जाते. तर आत्ता सर्दी कुठे कवर झालेली आहे त्यामुळे मग आणि त्याच्या स्कार्फ वगैरे काहीच बांधलेला नव्हता, त्यामुळे आता इथे मी फेसवॉश वगैरे करून घेतला. आणि त्यानंतर आज इडली खाल्ली होती. तर असं काही खाण्यात आलं ना तर मग हे फॅट कटर ड्रिंक मी रात्रीचं करत असते, तर आम्ही सगळेच घेतो. आणि हे वेट लॉसला खूप फायद्याचं आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आजचा व्लॉग असा होता माझा क्लिनिंगचा, कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.